साईमय सकाळ. आजचा ब्लॉग आम्ही चाललोय पालखीच्या हॉलचा सर्वे करायला. तर फायनली दिवस जवळ येतात आहे पालखीचे. खूप काही पालखी निघाल्या पण शिर्डीसाठी. तर आमची पण 6 तारखेला आम्ही त्यासाठीच चाललोय पालखीचा सर्वे. आम्ही झोपतो, जेवतो, दुपारचं कुठे थांबतो, रात्रीचं कुठे थांबतो, ते हॉल्ट कसे बुक करायचे आज मी तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमध्ये. आणि बघा आमचे पालखीचे हॉल्ट आम्ही आत्ताच चाललोय बुक करायला.
तो हम लोग ने भी देखो कॉल किया था. जयेश का मत, हम लोग ने कॉल किया था, उसका क्या?
लोखंडे
भाई कॉल ही नहीं तेरा बता रहा है.
एक हिस्ट्री डिलीट केलं.
बिना आंघोळीचा आला हा आमच्या पालखीचा फॉर्म. लोखंड्याचं अक्षर बघा.
12 चालू आहे. हाय राम, आम्ही चाललोय.
बाय, आम्ही चाललोय. तर पहिला फॉर्म म्हणजे आलाय कोणाचा? सन्नी थोरात, कल्याण. सर्वात पहिला फॉर्म भावाचा आलाय. बाकी कोणाचे अजून फॉर्म आले नाही. फॉर्म फक्त घेऊन गेलेत.
साईराम.
साईराम साईराम. भाऊ आपला आपण विना आंघोळीचा आलेला दिसतोय. लोखंडे आला. काय तू जातोय येतोय जातोय येतोय बे. निघायची तयारी चालू आहे आता आमची.
मी येईल बाईक घेऊन, चल बाईक वरून घेईल ना.
अरे येतोय वर.
येतो बांधेल हे लोखंडला बाई.
टाटा कर.
चला चाललेत बाई, नटराज बाई.
चप्पल देखो कोने में अभी से डाल दे.
आपला भाऊचा बॅनर
फुल सेटिंग झालेली आहे, वरती गाद्या वगैरे टाकल्यात.
ये ले, जयेश चप्पल दे रे.
अजय भाई गाणं लावतो काय?
फक्त अजयनी जरा कंट्रोल केलं पाहिजे, त्याचं फार फुल.
अजय भाई ए भाई चाललेत,
बाय लोखंडे, लोखंडे बाय.
भाई चाललेत.
जे आज माझे आहे ते सारे तुझे आहे. आमची तयारी झाली आहे फुल. निघालो आता आम्ही
उधर हवा आएगी इधर
शिर्डीसाठी, पालखीचा सर्वे करायला. ओम साईराम, ओम साईराम. काय बघू शकतात?
माझी गाडी माझ्या पाठी चालते आहे.
तुझी ही?
हा, सांगितलं मी की ना, तो बोलत होता ड्रायव्हर गाडीमध्ये बस, बोला नाही, माझे मित्र टेम्पो मध्ये बसले तर मी कशाला गाडीमध्ये बसू?
वा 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 वा, मस्त.
मित्र परिवार.
अरे लेकिन वो गाड़ी गुजरात का है.
तो मैं गुजराती हूँ ना, तो गुजरात का ही लूंगा ना. कैसी बात कर रहा है? मलाड में तो ऐसी रहते हैं. क्या चलो चलो, अभी आता हूँ बाद में, आगे नेक्स्ट पोस्ट पे मिलते हैं.
ए आज आवे ते इंडिया
नहीं लेगा भाई, प्रमोशन चालू है का?
दुपारचा हॉल्ट लोढाधाम.
इधर आ.
आपले भावंड अगदी मेहनतीने बॅनर लावतायत.
अजून बस एवढा.
अजय भाई बॅनर वाला. काय बोला?
ए इधर बॅनर पकडा.
डोकं बघा, आधीच लिहायचं होतं मग बॅनर लटकवायचा ना. पहिला बॅनर लटकवला आणि आता लिहितोय, म्हणून असं आहे सर्वांच्या मागे.
अरे एक काम कर,
आमचा पहिला हॉल्ट फिक्स झालाय 7 तारखेचा रात्रीचा.
घामा घाम झालोय,
हे आमचे सुनील दादा पालखी प्रमुख.
साईराम.
साईराम.
घामा घाम झालोय.
पंढरपुरी चाय.
नाश्ता संपला तेव्हा.
नाश्ता संपला भाई, लय फास्ट आहे खाण्याच्या बाबतीत.
शुभ काम में देरी नहीं.
आम्ही आलोय दुसरा हॉल्ट बघायला. जय साईनाथ.
जयेश भाई, कैसा लगा?
क्या रे, क्या दिख रहा है?
अरे भी गया, आ गया फिर से.
पूर्ण घामाघूम झालोय आम्ही. अवतार बघा आमचा. आता दोन दोन दिवसाचे मुक्काम आमचे झाले आहेत, तर तिसऱ्या दिवशीच्या रात्रीसाठी आम्ही इथे आलोय. बघू आता. तू खिला रहा है क्या? तो खाऊंगा. तू खिला रहा है तो खाऊंगा मैं भाई.
अमित भाई हे बोले.
नहीं नहीं, तू खिलाने का, तू हीच खाऊंगा मैं. घर चले जाएगा तेरा 100 रुपए में.
इसमें तेरा घर जाएगा.
इसमें मेरा घर जाएगा. तर निमंत्रण प्रमाणे क्या आदर प्रमाणे
वेफर देख.
आधी मराठी शिक,
वेफरला इकडे देगा.
भाई, कितीला आहे?
नहीं तो घर के साथ तू भी चला जाएगा.
मैं भी जाएगा.
<laughs>
वेफर बघ, 100 रुपये.
भाऊ असतात आहे तिकडे.
क्या जिंदगी आगे की जिंदगी कैसा चलेगी? 100 रुपए का वेफर आ गया.
भाई, energy drink, energy drink, ocean water.
Train दे, 200 का रहेगा वो.
<laughs> चुकून लोणावळ्याला आलो का का आपण?
या लोणावळा चिक्की.
भाई, आम्ही तर नागपूरला येतात आहे तुमची.
बाय, हे कितीला आहे तुमचा?
200 रुपये. वाव, तू रहने दे, तेरे साथ तेरे उसका घर तेरा घर जाएगा इसके साथ.
<laughs> कितीला आहे?
200 रुपये.
हाच तो रस्ता. काही दिवसांनी आम्ही ह्या वाटेवर चालू.
पकड़ किधर गया सुनील अंकल? सुनील अंकल, पकड़ दो ना.
तर भावांनो, मेहनत तुम्ही बघू शकता. वरती अजय एकाला दोघा दोघांनी उचललंय.
सुनील अंकल, पकड़ दो.
पहिला मी एकट्याने उचललेला, मग मी थकलो.
पहिला एकट्याने उचलले ना.
काय खातो काय माहित.
क्या है रे, हैवान है रे, उतर जल्दी.
हाँ, हो गया, हो गया.
एका टायमाला 10 वडापाव खाणारा माणूस.
चलो, बोल बजरंग. अरे स्कॉट दे.
हे स्कॉट दे, स्कॉट दे.
अरे हाँ, इधर है मुंगी. अरे.
हे देख.
चला चल, चला चला. नाही नाही.
हा जयेश बांदल इकडे पण आणि हा जयेश बांदल इकडे पण.
तर आता आम्ही पोचलोय पीर बाबा दर्ग्याला.
शिर्डीच्या खूप काही आठवणी जागून आल्या हे सर्व बघून. लोखंडे लोखंडे.
पहिले
साईमय दुपार. आताच आम्ही तोंड बिंड धुतलं, जरा फ्रेश झालोय. तर तुम्हाला मी काहीतरी दाखवतो. मंदिर हे बघा, पूर्ण असलीच वाटतंय नाग, आणि खरं तर झाडाचा आकार आहे हा, झाडाचा आकार आहे पण वाटतो खूप.
झाडाचा आकार, झाडाची फांदी आहे बघ.
हा ते फांदी आहे, फांदी
नागाच्या आकारात.
नागाच्या आकाराने फुल असली वाटतो, फुल फुल असली वाटतोय बे. डोळे बघा, डोळे, हा एक डोळा, डोळे पण फुल असली वाटतात आहे.
मेरे को जयेश
हा बाई,
कर रे वीडियो
झाडाची फांदी आहे ही बघा, बनवली पण नाही, नाहीतर दिसण्यात येतं लगेच.
बैक रोड पे बोला जाके वो साहब का वीडियो नहीं लिया.
आता हे झाड गायबच केलं आपल्या डिवायडर वर, पहिले हे सब रेडी.
ये डिवाइडर वाला था ना दोनों.
ते पण बघ ना, असं एकदम गोल गोल आहे बरोबर.
असली नाग वाटतोय, असली नाग. डोळे बिळे पण आहेत बघ ना, असं वाटतं डोळे बिळे आहेत त्याला. आमचे सर्वात मेन हॉल्ट बघणारे लोखंडे फुल वही पेन घेऊन. चला तर आता आम्ही आलोय घाटनदेवी. सर्व साई भक्तांचा आवडता एक हॉल्ट म्हणजेच घाटनदेवी.
या अबू, या अबू, अबू. ए भाई, क्या कर रहा है?
क्या भूल दिया रे?
<laughs>
उसको लगा उसका खाना छीन लूंगा.
मी घाबरलो.
बाबा मैं अरे ये थोड़ी ना कुछ.
हे उठे. अतिशय सुंदर असा नजारा, मस्त वाटतं ना इकडे. तुझे हे बघ ना, काय भारी आहे स्किन, चितासारखी आहे.
ये ना मुर्गे को शॉट देगी.
लफडी करते का याच्यासोबत? साईमाई संध्याकाळ, लय गोरा दिसतो रे. आता आम्ही थांबलोय जेवायला. बिचारा आमचा अजय बारीक झाला, फक्त 3 तास जेवला नाही तर.
आता रिकव्हरी करायला, आता रिकव्हरी होणार, थांबायचा नाही.
वैसे भी तू रोज थांबताही नाही.
एम टाउन
आमचं जेवण आलंय.
अजय भाई आपले थांबतच नाही.
एक्सप्रेस एक्सप्रेस थांबवतच नाही, बापरे.
चौथी रोटी चालू आहे त्याची.
चौथी रोटी चालू आहे आमची, पहिली संपली नाही. साईमय संध्याकाळ.
लोखंडे आता आमच्यासोबत एक स्कॅम खेळणार आहे.
हा, टेम्पो आला आमचा.
साईराम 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 मोली साईराम
साईराम साईराम साईराम साईराम. तुझी द्वारकामाई करी दंग, शिर्डी माझी रखुमाई, तू जणू त्यातला पांडुरंग. बोला ओ साईमय रात्र. लय गोरा दिसते, थोडा काळा करतो. हा, एवढा पण नाही. हा, तर आता आम्ही पोचलोय पांढुर्लीच्या पुढे.
का दिन रात आएगी, फिर तेरा का दिन और रात.
माझा किती बाकी आहे?
तीन HAULT.
3.
ये तार से लोखंड के दांत बांध देना.
<laughs> दात जरा जास्त पुढे आले.
ब्रेसेस ब्रेसेस थांबरे लागतंय.
How the जोश? हाय सर. सरला भूक लागली परत आता.
क्या कितना खाता है रे तू?
नाश्ते का टाइम हो ना मेरे पास.
इतना है मेरा तो जी. निखिल भाऊ, जय साईनाथ.
साईराम.
आणि आपल्या भावाचं पण युट्यूबला युट्यूब चॅनल आहे, नाव काय?
युट्यूब नाव आहे बनी एक्स निक, बनी एक्स निक ब्लॉग.
हा बनी एक्स. जय साईनाथ. आरती पण सुरू झाली.
बाबांची आरती झाली आता चालू.
भावानी
आता ब्लॉग येतोय आमचा, ब्लॉग येतोय, जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला.
आमचा ब्लॉग येतोय हा लवकरात लवकर. जय साईनाथ. तुझं काय रे?
केदारनाथचा
हा आपला भाऊ केदारनाथला गेलेला थोड्या काही दिवसात.
आता ब्लॉग येणार लवकरच.
हो लवकरच. साईमय रात्र. फायनली शिर्डीला आम्ही पोचलोय आणि दरवेळीप्रमाणे पुन्हा मी आजारी पडलोय.
बोल ठीक आहे.
आवाजावरनच वाटत असेल.
नाही बोललो ना
तर आता मी बसलोय जेवायला.
હા તો પછી તારા પર ખોલ.
साईराम साईराम.
साईराम.
કેમ નહીં?
साईमय रात्र. तर फायनली बाबांच्या शिर्डीत आलोय आम्ही.
साईराम
साईराम.
आता मी रात्री आम्ही इथे थांबणार आहे.
साईराम
बाकी रवी दादा, सुनील दादा वर आहे. आम्ही 5 जण इथे झोपलोय. साईमय सकाळ. तर आता आम्ही रेडी झालोय, चाललोय बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये. आता आम्ही मस्त दर्शनासाठी चाललोय. चला रे.
चला.
साईराम.
साईराम. साईमय सकाळ. साईमय सकाळ. फायनली आमचं दर्शन झालंय खूप चांगल्यापणे बाबांच्या कळसाची इथे. तर आम्ही कळस दिसत नाही, दाखवतो तुम्हाला. तर झालं दर्शन, खूप मस्त दर्शन झालं.
शिस्तीत दर्शन झालं,
खूप म्हणजे खूप असं खूप भारी दर्शन झालं आमचं. ना लोखंडे,
एक नंबर दर्शन.
लवकरच आता पदयात्रा करून यायचंय फक्त बस.
आता आमचे दर्शन झाले जयेशभाई. टेम्पो मध्ये आता मजा येणार हा.
एक नंबर, खूप मस्त दर्शन झालं. ब्लॉग पूर्ण बघा, खूप धमाल आहे.
आणि लोखंडींनी टेम्पो मध्ये पण धमाल केली आहे ना, ते पण तुम्हाला कळेल. लॉक
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
हा, ह्याला द्या, ह्याला द्या, पहिला पहिला आपल्या ह्याला द्या, नाही तर आमच्या पोटात दुखेल. हा हा, खुशीचं बघ, आनंदाचं बघा, आनंद माझ्या पोटात मावेना. आणि भावांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हा आपला मित्र लोखंडे, हाच लोखंडे दुनियेचे ब्लॉग बघतो, फक्त जयेश बांदल ब्लॉगचेच ब्लॉग बघत नाही.
पहले इसमें डाल, इसमें डाल, आजे इसका
जय साईनाथ. साईमय दुपार, साईमय दुपार. आता आतुरता फक्त 6 नोव्हेंबरची.
आणि हा माझ्यासाठी लाडूसाठी लढतोय लोखंडे.
लाडू लाडू लढतोय.
लढतोय लढतोय लढतोय.
लढतोय. लढतोय.
काय भावाची मराठी एवढी कच्ची आहे ना, समजत नाही मला.
हाँ.
नाही नाही म्हणता मी केली रे वारी.
इसने मेरे को पूछा नहीं और मेरा 4 पैकेट लाडू लाया. मेरा तो अभी मैं क्या करूं?
तेरा मैं लाया ही नहीं, तेरा नाम भी नहीं लिया.
अरे तो अभी तो तू बोला, इसको बोला क्या तू?
अमित ने लिया. अमित ने लिया. अरे मैं कुछ बोला ही नहीं भाई.
अमित ने लिया
देख, चार उसका, चार उसका, हम लोग का हो गया.
वो. हाँ तो बस है, वो खाएगा बाकी अभी टेम्पो में वही खाएगा.
ए तू दादा बोलतोय.
अरे दोस्त, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है हमारे को.
धन्यवाद धन्यवाद बाय. जय साईनाथ.
मैं शिरडी में रहते हैं, कालिका नगर में.
हा,
बहुत अच्छा लगता है, बहुत धन्यवाद है आपको.
धन्यवाद धन्यवाद भाई.
Thank you so much.
हा हा,
लावील आईची माया, लावील आईची माया, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास साईवर.
साईमय दुपार. आता आम्ही निघालोय. साईराम साईराम भाऊ, साईराम.
साईराम.
चला, ओम साईराम दादा. आणि आपल्या दादांचं हॉटेल आहे इकडे, प्लाम हॉटेल.
ओम साईराम.
कुठचा?
Palm palace.
Palm palace. चला साईराम, चला चला चला, साईराम साईराम.
साईराम साईराम.
आणि आता मी निघालोय परतीचा प्रवास. सुंदर असं हे जले आंघोळ करूया इकडे, मस्त वाहतं पाणी आहे. आणि आमचा हॉल पण इकडेच आहे, जवळच आहे. अजय बघा, अजय अजय उघडे, अजय उघडे.
ओ हो, बच्चा क्या ठंडा पानी.
उडी मार, उडी मार.
आली आली.
लोखंडाला भिजव, लोखंडाला भिजव.
आणि आमचा हॉल्ट इकडेच आहे राईट साईडला. मस्त अशा वाटेवरती अशा क्लायमेटमध्ये चालायचं एक वेगळंच सुख आहे, स्वर्ग सुख.
तुला पण तर दाखव.
मी उघडा आहे आता, जाऊ द्या, मी आता आंघोळ करणार आहे. तेव्हा आमचा मित्र हे लोखंडे तिकडे काय करतोय या टेम्पोत?
लोखंडे तर इथे आहे भाई, खूप
मैं क्या बोल रहा हूँ, एक काम कर, रवि दादा को जो चार देने वाले हैं उसमें से दो दे फिर.
हा
इथं लाडूसाठी भांडतात आहे.
खाली भैया एक लाडू तू खा ले.
हा एक लाडू तू का दोन, आम्ही चार जण वाटून.
हा मला हा तो परत एकदा असा कर उलट.
मेरा क्या 10 बार अभी दो ही बच्चा पैकेट, मेरा 3 पैकेट लिया था.
एक काढ ना यार, काय एवढं बोलतात यार पोरं. काढ ना, एक काढ ना, असं नाही असं
हा ना ऐकत नाही बघा ना काका,
एक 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 ए ऊपर ऊपर.
नाही, काढ ना. असं नाही.
काकांचं तर ऐक,
हा
माझं नाही, शब्दाला मान दे,
आमचं नको.
हा
शब्दाला मान दे.
शब्दाला मान दे.
हा चल चल हॅपी
हा चल
पहिले दात हे होता ना चिवचिव.
बर्थडे.
दे, चल मोबाईल
<laughs>
आला वर आला. अशा प्रकारे, अशा
किससे बात कर रहा था?
क्या बोले?
प्रकारे मोबाईल पकड, मोबाईल पकड उसका.
ए, लाडू पाहिजे ना?
हा लाडू दे, लाडू दे.
नहीं चाहिए. क्या बोलूं उसको?
पहिला लाडू, पहिला लाडू, पहिला लाडू.
ये लड़की से बात कर रहा है, लड़की से बात कर रहा है, पकड़ा गया.
बघा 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 बघा, एक दाखव दाखव, खोटं बोल.
अच्छा ठीक है, आप नाम क्या बोले?
दो तुम्हारा.
नाम क्या बोले? रिटर्न बोलो.
फिर भी
एक मिनट रुके, नाम बाद में पूछ उसको.
फिर भी
रुक, नाम बाद में.
काम होने दे पहिला.
हाँ काम होते बाद में नाम पूछ.
बनता काम बिगड़ रहा है.
फिर भी तीनों लाडू सब बांट के खाए.
हाँ
अभी सच में एक मेरा, दो तुम्हारा.
हाँ
हाँ ठीक है, दे चल.
पर लास्ट अभी मेरे फिर अभी एक बार
हाँ ठीक है
हाँ ठीक है, लास्ट लास्ट
चलेगा पैकेट, वो घर पे देना पड़ेगा.
ठीक है ठीक है ठीक है,
लास्ट, हाँ लास्ट.
हा दे चल लाडू.
चल ना. दात, अरे दाताला पाणी आलंय, दे पटकन.
तुम्ही घरी जाऊन दोन्ही एकत्र खाणार आहे.
ये दे. हाँ
भाई लाएगा क्या आज?
वो दोनों पैकेट में खाने वाला था अकेला.
कौन सा अभी?
हे लाडू आलेले आहे अशा प्रकारे. हे थांब थांब थांब, हे एक एक लाडू पहिले इकडे दे,
ये जयस और में खाएंगे. ए भाई माझा
दे ना एक लाडू खोल ना, अजून एक लाडू खोल ना.
जायचा घरी जायचं.
अरे दोन बोललेलो.
अरे घरी काय मित्रांना दे,
देखो मैं रवि दादा से एक लेके देता हूँ बस.
मित्रांना दे. आपले साईबाबा काय म्हणाले आहेत, पोटापुरतीच कमाव पण जीवाभावाचे मित्र खूप जमाव.
क्या बात है.
जा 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 काढ जा आता लाडू काढ मित्रांसाठी.
एक लाडू या तर्फे होऊन जाईल लोखंडे भावा करून.
दोन दोन पाकिट फोडले आता ना.
हा एक लाडूचं पॅकेट तर आता काढलंच पाहिजे.
एक अमितच्या ह्याच्यातून काढताना अमित तेरे नाम से निकाल रहा बोल.
ए नाही नको राहू दे साईराम.
आता का त्याच्याकडे फिरव कॅमेरा, त्याला बोल साईराम.
भाई चारच घेतले, तुम्ही तर आठ आठ घेतले.
एक एक पाहिजे, एक पाहिजे.
दुसरा चालू आहे. अजय अजय ठसतोय नुसता. पाचवा चालू आहे, पाचवा. अजून बोलतो तीन पाहिजे. ये मिलेगा मिलेगा, सबको मिलेगा. अजय धक्का बुक्की मत कर.
हा
आपण तर आपण होतो लोक. हा बघा सुमसुम मध्ये घेऊन चाललाय
हा भाई बोल ना.
लोखंडे. तू कुठे चाललाय? ए पळतो कुठे?
राशन बघतोय.
आपला भाऊ मगाशी काय बोलला हा? ए ए थांबतो का? थांब, ब्लॉग तर तशी तू बघत नाही आमचे, थांब तरी पण ये.
झाला आता तेच बोलला, विषय संपला यार.
हा दुसऱ्यांना सांगतोय ब्लॉग बघा. ह्याला विचार आधी स्वतः बघतो का ब्लॉग?
मी सहकार्य करत असतो माझे पण नाही बघत ब्लॉग.
जस्ट माझे पण नाही बघत.
मी सहकार्य करत असतो या लोकांना सगळ्यांना.
काय बोललाय?
दुसऱ्यांचे बघतो वाले.
नाही, मी तुला खा रहा
बनवताना. धन्यवाद.
धन्यवाद.
म्हणजे आपल्या दादांना पण घे, भेटायला आले.
तर भावांनो, आता आम्ही आलेलो वडापाव खायला. हे सुनील काका बघा, हे बघा वडापाव कसे आहे.
तू पहिला खाल्ला ना, तू विचार कसं आहे.
मी नाही खाल्ला भावा, अजून खायचं आहे मला.
खोटं बोलतो, 4 वडापाव ठसवले.
चार कुठे?
लोकांनी 5 वडापाव खाल्ले. बघतो.
हे बघा.
अजून खायचं, बघतो बघा कसं खातात.
वडापाव कसे आहे?
वडापाव खाल्ला कशासाठी माहिती का? हा बारीक झाला म्हणून मी बारीक नको म्हणून वडापाव खाल्ला मी.
हा बघा.
खाल्ला मग.
आणि यांनी तर
लोखंडीची शपथ, एकच खाल्लं, एकच खाल्लं.
भरोसा आहे.
चार चार तुम्हाला तर माहिती आहे.
मला खाताना बघितला.
तुम्ही आता ब्लॉग एंड व्हायला आला. कसं यांनी खाल्लं, कसं कसं भरलं.
वीक झालेली बॉडी परत रिकवर झाली आहे. डेबरारा आलाय पुढे. ये दोनों को तो बता कुछ, दो दो हो गए ना, चार.
प्लेरी हो रे.
हे बिस्लेरी नाही.
तर
ग्लासो क्या बेल्सो.
हे बघा, इंग्लिश किंग आमचा लोखंडे.
वाटते बिस्लेरी पण हाय ब्लेसो. सावधान रहे, सतर्क रहे.
PA only Bisleri.
Jayesh Bandal blogs.
Sea water drink.
हाँ, सब लोग देखो और तुम मत देखो.
हा. हा दुसऱ्यांना सांगतो.
अरे नाही.
बघायला स्वतः कधी बघतो?
तेव्हा बिस्लेरी इथे आणि ब्लेसो इथे.
ह्याच्यासोबत काहीतरी प्रश्न विचारतोय मी, बस हो गया नाही.
अरे बिस्लेरी आणि ब्लेसो.
आम्ही आता दहीहंडीची प्रॅक्टिस करतोय. भावाने आपल्याला खांद्यावरती घेतलं. आपले दादा पण भेटले. हे उत्तर आहे.
कोणी माहिती आहे ना?
पालखीवाले भेटले.
वडापाव का
रमेश डोके.
हॅलो.
साईराम, साईराम.
साईराम.
ठीक आहे, बाकीचे सर्व पदयात्री भेटले.
साईराम. आणि खूप छान हे मारतात आपल्या काय त्याला रील्स. एकदम आवडीनं. आणि आता ही शेवटची जी बनवली ती तर एकदम खूपच छान, म्हणजे आमच्या घरच्या फॅमिलीला पण चिकार आवडली. तिकडून चांगला रिपोर्ट आला की खूप बनवलंय, मस्त एकदम. म्हणजे हृदयाला भिडते अशी एकदम खूप छान. आणि असंच तुझी प्रगती हो ही साई चरणी प्रार्थना. मस्त चाललंय. ओम साईराम.
ओम साईराम.
साईमय रात्र. आम्ही पोचलोय. बॅकग्राऊंड जे पदयात्रा करत असतील ते ओळखतील लगेच, मी नाही सांगणार. ओळखले का? हो, मामा भेलवाला.
खाने के लिए नहीं, जुनी आठवण याद करने के लिए उतरे.
हा, पालखीच्या आठवणी. आता काय किती दिवस उरले? 17 दिवस उरले, येतील परत.
हम लोग किधर सोए थे पता है? मैं और जय.
भाई, भाई, लय खुश.
दे धक्का, थांबायचं नाही आता, थांबायचं नाही. पहिला लिंबू मार. आणि आमचे हे टेम्पो आले रायडर, धाम धूम धडाम धूड.
आमची हाडं मोडलेली आहे, बरेचशी हाडं खुळखुळ झालेली आहे.
केस बघा, केस शॉक लागलाय. तुमच्या आजी खूप वर्ष झाले भेल बनवतात, खूप पदयात्रींना माहिती असेल. हो हो, मागे आलो होतो.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
खूप वर्ष झाले, मला तर 14 वर्ष झाले, 14 वर्ष झाले आजीच्या हातातलीच भेल खातोय. आम्हीच काय, खूप जण पदयात्री येतात, या आजींच्या हातातलीच भेल खातात. खूप फेमस असा हॉल.
साई बाबा मी शिर्डी, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.